नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. प्रभाग क्रमांक 7 मध्ये भाजपचे उमेदवार आफरीन अखवारे व सुभाष अवास्कर हे निवडणूक लढवत असून त्यांच्या प्रचाराची सुरुवात जोरदार झाली आहे. या प्रचार रॅलीमध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रीतम पाटील या देखील सामील झाल्या होत्या. आफरीन अकवारे व सुभाष अवास्कर यांच्याबरोबर मोठ्या संख्येने भाजप समर्थक सामील झाले होते. तीनही उमेदवार डोअर टू डोअर मतदारांना भेटत होते. मतदारांकडूनही सकारात्मक पाठिंबा मिळत होता. त्यामुळे प्रचाराच्या पहिल्याच सत्रामध्ये भाजपला मिळालेला पाठिंबा पाहता प्रभाग क्रमांक 7 मधील अफरीन अखवारे व सुभाष अवास्कर हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.